नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेतकरी बंधूंनो, हे बघा आपल्याला कंटोलीची शेती. आता तुम्ही बघत असेल, आता जवळपास आपल्याला ही शेती करून जवळपास आपल्याला दोन महिने या मालाला तोडणीला चालू झालेलं आहे आणि दोन महिने झाले तरी आपल्याला अजून हा माल एवढा आणि एवढा दिसतो. हे बघा, तुम्हाला दिसतच असेल ना. आणि आता सप्टेंबर संपत आलेला आहे, म्हणजे सप्टेंबरची एकवीस तारीख. आणि हे बघा, तुम्हाला आता एकवीस तारखेचे तुम्हाला एक व्हिडिओ दिसत असेल आणि अजून आपल्याला जवळपास पंधरा ते वीस दिवस हा माल मिळणार आहे. आणि काही शेतकरी काय म्हणतात, आपण पहिला एक व्हिडिओ दिला होता, त्यांनी त्याच्यावर कमेंट केल्या होत्या की कंटोलीच्या शेतीला फक्त दीड महिनेच माल चालतो आहे. हे बघा शेतकरी बंधूंनो, हा फक्त दीड महिने चालतो अशातला भास हा भाग नाही आहे. आणि हे बघा, आपण जर का माणसाला थोडासा कुठला जरी आजार झाला आणि आपण कुठलेही त्याचं आपण निदान नाही केलं, ते आपण डॉक्टरची व्यवस्था नाही केली, डॉक्टरच्या अंगण नाही गेलो, तर आपल्याला कुठंतरी आपलं आयुष्य कमी होईल. तसंच याचं असतं ते. आणि आपण काय करायचं, याला आहे ना दीड महिने माल चालतो हे खरी गोष्ट आहे, पण काही शेतकऱ्याला माहीत नाही. आपण जर याची थोडीफार मेहनत घेतली आणि याच्यावर फवारण्या जर घेतल्या, बुरशीनाशकच्या फवारण्या, कुठल्याही फवारण्या म्हटल्या तर आपल्याला आहे ना शंभर टक्के ही आपल्याला याचं आयुष्य वाढतं. आणि आयुष्य वाढायचं कारण म्हणजे आपण बुरशीनाशक घ्यायचे. हे बघा, आता आता जवळपास आपल्याला आहे ना आता सप्टेंबरचा महिना चालू आहे. हे बघा, तुम्हाला दिसत असेल, आता सप्टेंबरच्या महिन्यातही सुद्धा आपल्याला असा माल दिसतो आहे. आणि एवढा माल दिसत असला ना तरी आपल्याला आपण याच्यावर काय बुरशीनाशक फवारण्या घ्यायच्या कुठं कधी कधी, बाकी कुठलाही काही घ्यायचं काम नाही. हे बघा, आणि मित्र हे बघा, आता तुम्हाला दिसत असेल ना, तर एवढा माल लागलेला आहे. आता हे तुम्हाला दिसतंय. आता आपण सरासरी बघा, तुम्ही आता त्याच्यावर विचार थोडा विचार करा की कारण सव्वा महिने जर चालला असतं ना तर आपण याचे आता आतापर्यंत आठ तोडे घेतलेले आहे आणि आठ तोडे घेतल्याच्या नंतरही आजो आपल्याला जवळपास पंधरा ते वीस दिवस माल चालणार आहे, म्हणजे आपल्याला नोव्हेंबरपर्यंत, आपण ऑक्टोंबरचे एंडिंगला आपण हे स सर्व संपणार आहे. हे बघा, आता काय होतं, शेतकऱ्याला त्याची माहिती नसतात आणि शेतकरी काय करतात, कुठे आपल्याला जर व्हिडिओ बघायचा असेल ना तर शेतकऱ्यांनी पुरेपूर व्हिडिओ बघावा. पूर्ण व्हिडिओ व्हिडिओ जर बघितला ना तरी आपल्याला पूर्ण माहिती मिळते. आणि आपण थोडंसं जर कुठं अर्धवट व्हिडिओ बघितला आणि आपल्याला त्याची माहिती होणार नाही. हे बघा, आता तुम्हाला दिसत असेल माल, हे बघा, म्हणजे असा बरेचसे माल आहे. प्रत्येक शेतकऱ्यांनी जर ही शेती केली ना, आपल्याला व्यवस्थितरित्या आपल्याला याचं भरपूरशी उत्पन्न होईल. प्रत्येक शेतकऱ्यांना ही शेती करा, कारण ही शेती केल्याने याचा फायदा खूप असतो. ह्या वर्षाला आपल्याला दोनशे रुपये रेट मिळाले आणि याचं समोरच्या वर्षाला दोनशे नाही तर दीडशे तरी शंभर टक्के मिळणार.
हे बघा, तुम्हाला दिसतच असेल ना जागोजागी. हे बघा, आणि हे कसं असतं, हे काही फेक नाही, हे लाईव्ह आहे. हा तुम्हाला काही असा फेक व्हिडिओ दिसणार नाही, हा तुम्हाला हे लाईव्ह दिसेल, कारण आपल्याला फेक व्हिडिओ देऊन शेतकऱ्याला फसवायचं नाही. हे बघा मित्र, तुम्हाला कुठलीही जर माहिती लागली ना तर माझा पत्ता तुम्हाला मी व्हिडिओद्वारे सांगणार आहो. कारण माझं नाव तुकाराम पोटे, मुक्काम पोस्ट वालसा वडाळा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. आणि मी स्क्रीनवर आता तुम्हाला नंबर देणारच आहे. तुम्हाला कुठलीही अडचण आली ना तुम्ही मला कॉन्टॅक्ट करा. बियाण्याविषयी असो, मालासंदर्भात असो, कुठल्याही विषय असो, तुम्ही मला कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला मी पूर्ण माहिती देईल. हे बघा, तुम्हाला आता दिसत असेल ना, ती जबरदस्त क माल लागलेला आहे. काय असतं, काही शेतकऱ्याच्या समस्या असतात. कोणी म्हणतं दीड महिना चालतं आहे, कोणी म्हणतं सव्वा महिना चालतं आहे. कारण चालतं आहे हे व्यवस्थित तुम्ही बरोबर बोलले, कारण त्या ज्या शेतकऱ्यांनी कमेंट केल्या ना त्यांच्या बरोबर कमेंट होत्या. कारण आपण त्या त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं ना, आपण त्याच्यावर काही फवारण्या घेतल्या नाही आणि कुठं काहीच नाही केलं तर तो दीडच महिना चालेल, नंतर त्याचं आयुष्य कमी होऊन जाणार. तसं माणसातसुद्धा असतं. माणसाला जर आपण एखाद्या आजारावर आजारावर जर निदान नाही केलं ना तरी त्या माणसाचं तसंच आयुष्य कमी होऊन जातं. हे बघा, हे बघा, आता पंधरा गुंठ्यावरला प्लॉट आहे आपला कंटोल्याचा, तुम्हाला दिसतच असेल. म्हणजे तुम्हाला जितका जेवढा माल दावला मी फळं आलेले तेवढं प्रत्येक वेलाला फळं असतात. मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. आणि कुठल्याही तुम्हाला अडचण आली, समस्या आल्या, तुम्ही मला कॉन्टॅक्टद्वारे द्वारे तुम्ही माहिती विचारा. तुम्हाला बियाणं कुठलंही बियाणं हवं असेल तरी बियाण्याविषयी तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा आणि माहिती विचारा. आणि मित्र हो, प्रत्येक शेतकऱ्याने अशी शेती करा, कारण हे खाण्यासाठी योग्य आहे. याच्यामध्ये भरपूरसे व्हिटॅमिन असते, याच्यामध्ये भरपूरसे आजारावर पण काम करतं आहे. तुम्ही ग गुगल सर्च जर केलं ना तुम्हाला कळेल की कोण्या आजारावर निदान याचं कमसे कम काम करतं आहे. आणि तुम्हाला जर खावा असं वाटलं ना, तुम्ही बाजारात जा, ताजे कंटोले आणा गावरान, आणि ते ताजे कंटोले आणून तुम्ही तुम्ही स्वतः त्याचा आनंद घ्या. हे बघा, तुम्हाला काय ते पिवळं वाटत असेल थोडंफार कुठंतरी, पिवळं नाही ते बघा. याच्यामध्ये ना आपण थोडं उन्हामध्ये, या उन्हातमध्ये असल्यानंतर आहे ना आपल्याला ते थोडंसं पिवळं दिसतंय. हे बघा, आता तुम्हाला हे बघा, हे बघा, हे दुरून नाही दिसत ते, आपण जे जेव्हा जवळ घेऊ ना कॅमेरा तेव्हाच आपल्याला ते फळं दिसतात. हे बघा मित्र, तुम्हाला आता इकडून पण दिसेल.
तुम्हाला कुठल्याही समस्या असल्यानं तुम्ही कॉन्टॅक्ट करा बियाण्याविषयी, तुम्हाला कुठलाही. आणि शेतकरी बंधूंनो, आव आवर्जून तुम्हाला जर आपल्या शेतीला जर भेट द्यायची असेल किंवा तुम्हाला लाईव्ह बघायचं असेल की आपण जर याच्यामध्ये फेक व्हिडिओ दिलेला असेल किंवा तुम्हाला त्याची पूर्ण माहिती हवी असेल, तुम्ही माझ्या कॉन्टॅक्टद्वारे तुम्ही येऊ शकता. आणि कारण मी माझा पत्ता पण दिलेला आहे, माझं गाव कोणतं आहे, तालुका कोणता आहे, जिल्हा कोणता आहे आणि माझा कॉन्टॅक्ट नंबरसुद्धा मी देणार आहे. आणि शेतकरी बंधूंना एक महत्त्वाची सूचना म्हणजे आपल्याला पूर्ण सात वर्षे पूर्ण झालेले आहे ही शेती करायला, म्हणजे आपल्याला याच्यामध्ये ना पुरेपूर अनुभव असल्यामुळं मी शेतकऱ्याला गॅरंटी देतो की तुम्हाला कुठलंही अडचण आली ना ती तुमची अडचण मी सॉल्व करणार आहे. कारण आपल्याला सात वर्षाचा अनुभव आहे. आणि काय ते काय झाले आता बरेचसे शेतकरी ना आता नवीन आहे, त्यांना जी माहिती नाही आहे, आता नवीनच मार्केटमध्ये आलेले आहे, त्यांना कोणतीही माहिती नाही. ज्या व्यक्तींना पुरेपूर अनुभव असतो ना त्या व्यक्तीचा आपण जर सल्ला घेतला कुठल्याही पिकाविषयी तर आपण याच्यामध्ये लॉस होणार नाही. व्हिडिओ आवडल्यास मित्रो शेअर करा, लाईक करा, पण शंभर टक्के व्हिडिओ पुरा बघा. धन्यवाद.